हा, म्हणजे तुम्ही आई बहिणीचा उल्लेख करून तुम्ही उपमुख्यमंत्र्याला शिव्या देणार आहात आणि आम्ही ते ऐकून घेऊ.
तुम्हाला गोडीनं जितकं हाताळता येईल ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात.
फार त्यांनी आता अतिरेक केलेला आहे. कायद्याचं राहून तुम्हाला काम करावं लागेल.
30 दिवसात 40 दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी?
तुला विचार करावा लागेल सगळ्या गोष्टींचा.
लय लागलंय ना नेत्याला आणि पक्षाला बोललेलं. मी मराठ्यांच्या जे विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री यांना सांगतो, त्या जातीसाठी तुम्हाला लागायला पाहिजे होतं का आपल्या नेत्यांनी 6 महिन्यापासून फसवणूक केली.
काल गिरीश महाजन यांनी जरांगे पाटलावर टीका करताना म्हटले होते की जरांगे यांचे अनेक लाड आम्ही पुरवले, पण आता ते मी म्हणजे राजा असं समजायला लागले आहेत, वागायला लागले आहेत. आता हे खपवून घेतलं जाणार नाही, जरांगेंना आता माफी नाही, असं गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं. त्यावर जरांगे पाटलांनी महाजनांचा समाचार घेत, महाजन मला चॅलेंज देऊ नका, आम्हाला जनता कळते, तुम्ही आमचे काय लाड केले, मला बोलायला लावू नका, त्यामुळे मला चॅलेंज द्यायचं नाही, असा पलटवार जरांगे पाटील यांनी केला.
मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे घाणेरडं वक्तव्य करतात, एकेरी भाषेत बोलतात, शिव्या देतात आणि देवेंद्रच्या बाबतीमध्ये तर त्यांनी कळसच केला, म्हणजे त्यांचं तिथे सगळं संपल्यासारखं मला वाटतंय. हा, म्हणजे तुम्ही आई बहिणीचा उल्लेख करून तुम्ही उपमुख्यमंत्र्याला शिव्या देणार आहात आणि आम्ही ते ऐकून घेऊ. मला वाटतं की त्यांच्या डोक्यात वेगळी हवा गेलेली आहे, पण ती आता उतरलेली आहे. लोकांना कुणालाही पटलं नाही, आमच्या मराठा बांधवांना सुद्धा पटलेलं नाही आहे. मी म्हणेल तेच करा, नाही तर तुमच्या आई बहिणीचा उल्लेख करून मी तुम्हाला शिव्या देईल. मला वाटतं हे फार त्यांनी आता अतिरेक केलेला आहे. आता यापुढे मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की कायद्यातच राहून तुम्हाला काम करावं लागेल, अन्यथा तुला विचार करावा लागेल सगळ्या गोष्टींचा. आणि त्यामुळे आता लोकांच्या मनातून ते उतरलेले आहे.
तुम्हाला गोडीनं जितकं हाताळता येईल ना तितकं हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात, हा, तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात आणि काही लाड केले नाही. काय लाड केले? 30 दिवसात 40 दिवस घेऊन गेलात, आलात का आणखीन माघारी? मला बोलायला लावू नका उगाच. चाललंय तर चालू द्या, ती गुतवायची तयारी आहे ना तुमची, त्याच्यावर फोकस राहू द्या तुमचा. कोण कोण गुत्तंय ना त्याच्यात किती मंत्री बी जाते गुत्तेत ना तेही कळल. यासाठी लावायचे मी आनंदाने वाट बघतो. हा, ते कळल वेळेवरती. लय लागलंय ना नेत्याला आणि पक्षाला बोललेलं. मी मराठ्यांच्या जे विरोधात आत्ता बोलले ना आमदार मंत्री यांना सांगतो, तुम्हाला लय लागलं ना मी बोललेलो, तुम्हाला पक्षाला बोललेलं आणि तुमच्या नेत्याला बोलायला लागलं. इथं मायबाप समाज आहे, या जातीसाठी तुम्हाला लागायला पाहिजे होतं का आपल्या नेत्यांनी 6 महिन्यापासून फसवणूक केली.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.